मित्रांनो, मी घरी आलेलो आहे धर पिलो आणि पार्सल पडलेलं आहे खाली. चल, ह्याच्यामध्ये काहीतरी आलेलं आहे. तर चला, ह्याच्यामध्ये काय असेल तुम्ही सांगा. आणि इकडे साक्षी खरं आंटी कुठं आहे? कुठे आहे? इकडे का? हा, हीच राहिली का?
राहिली.
तर इकडं आहे साक्षी, इथं आई, ही त्याची आत्या आणि ही इथं लागली बहिणीची विचारायला. हे बघा, काय माहिती काय ती, मला माहित आहे का?
काय आलंय?
हा हम्म काय काय माहिती काय ती?
पेरू. काय होय? ओकलो का?
हो ना,
साडीच साडीच असते.
साडी नाही. आता आज एक निका खटखट खटखट वाजाले
काय का?
चित्र काय माहित नाही आपले.
गिफ्ट गिफ्ट गळ्यातलं ती
काय काय असेल?
गळ्यातलं मंगळसूत्र.
मंगळसूत्र, बांगल्या, काय असेल चिकू?
मंगळसूत्र कानातले मंगळसूत्र.
आणि तू मग तू म्हण बरं मंगळसूत्र. हा, त्याच्यामध्ये एक बॉक्स.
आता हे हे निघायला वाढू लागते आता.
हा
मंगळसूत्र इथून काढा.
तिला काढू दे शंभू.
तिलाच काढू दे.
हा काढ ना.
पलीकडून दिसायला की उचकल साक्षी.
आणि तिथून
नाही नाही, चिकटपट्टी नाही बघ ना कुठं तुटलेली ह्याची.
नाही,
थांब, इथून कुठं तरी असती गावाली.
नेकलेस आहे काय की नेकलेस
हा
कुठं तर जोडलेले असते.
नाही काय.
थांबा, खरं तेच काही आहे.
हम्म काढ बर. डब्बा दिसायला काय मध्ये?
हा, डबा दिसायला,
काय आहे रे बाबा?
पांढरा डबा दिसायला.
पंधरा
पांढरा डब्बा आहे. इकडे खटखट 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 वाजायले. मी बघितलं पण.
माहिती का?
हा हम्म डब्बाच आहे.
डब्बा डबा मला येतोय का?
इथं बस.
येते की
तिला येते,
की अलीकडे तो तुल्या खाली बस तिथं.
इथं बस, इथं इथं.
डबा.
बघूया आपण काय निघतंय. साक्षी लागली फोडायला.
त्याला
साक्षीसाठी काय आलं या?
पडलं माय खाली गंध.
कानातलं कानातलं एवढी पॅकिंग कशाला करत असते बरं?
हा, मग कोणी पण बघन ना, फोटोत नसतंय.
फोटो फोटो एवढ्या लांबून आलेलं.
अगं
हा, काहीतरी दिसायला लागली बाबा. जॉली रिचचं काहीतरी आहे काय की गळ्यातला बिळ्यातला आहे काय डब्यामध्ये म्हणल्यास? हम्म
हम्म
कुठून आले रे?
निघण्याचं
नाही आहे का?
उकलाच लागतंय अगं.
हो कल मग.
इथं बस ना माय, इथं बस तू. दिसते की इथून बी.
बस की खाली.
बसा बसा.
नग मला.
हा नका तुला घालायची ती.
नाही
हा
बस म्हणलं तर ऐक नाही.
बस ना. फळा की आणखी काय काय नाही बघू ना आपण.
हा.
हम्म
हम्म निघलं.
बाबा बाबा
हा.
काय बाबा कानातलं दिसायला लागले बाबा.
कानातलं गळ्यातलं
म्हणलो गळ्यातलं बी आले आत्या बघ.
हा.
काय आलंय?
गळ्यातलं
गळ्यातलं बी आलंय का?
गळ्यातलं वडा वडा.
गळ्यातलं बी आलंय.
हम्म
तर बघा ही. हा काय फुटलंय?
वाचू दे तिला.
नाही हो हा किती बी फुटलाय दागी.
डबा फुटलाय काय? डबा फुटलाय काय की?
वस वसच काढायलीस तर.
नाही आधीच फुटलेला आहे.
हा.
मधला बॉक्स बी फुटलाय.
हा हो की काढ बरं काढ.
हा.
काय मला बघू दे, वाचू दे काय. साक्षी काय काळजी घे, साक्षी काळजी घे, गोळ्या घेत जा. लेकराचे औस काय अव
आणि हे काय डब्बे कानातलं भारी आलं या कमी चटलाय.
अवयव थक काय तयार तीस तयार होता होतात.
कानातलं
तुला सगळे का कानातले आवडतील.
आई बघ ना येते. आई आई तिकडे बघ.
हा काय दाखव कानातले ना. हा त्या ताईनी म्हणल्या होत्या ना कानातले तुला पाठवून देतो.
म्हणलेलं म्हणलेलं हा Thank you.
Thank you म्हणली. काय नीट म्हण.
मला लय लय चांगलं
म्हणल्यावर काय आता? गळ्यातली ठुशी पाठवली
हा लय आवडलं भारी.
आवडलं. मला लय आवडलं.
हा
आणि ती ठुशी तर बघ कसली भारी आहे.
लय चांगलं आहे, सुंदर आहे.
दाखव सगळे पाहतो एकदा
ती ठुशी आहे ती.
बघ.
ठुशी गळ्यातलं कानातलं
हा हम्म हे कानातले सगळे त्या ताईंनी पाठवले.
ती वेल आहे. ती कानातली वेल वेल ती आहे ती परत झुमर.
कानातले हो का हे वेल.
म्हण त्या ताईले मनापासून. हा मग आवडले का नाही?
हो हो.
हा लय आवडले का?
हम्म आणि ताई तुम्हाला दिलं मला लय खूप छान आवडले मला. Thank you, तुमचा धन्यवाद.
Thank you.
मला आवडले. असं सपोर्ट करा आम्हाला.
आवडले.
Thank you. तुटलं होय
साक्षी लय खुश झालेली आहे. आणि तुटलं कानातलं
नाही डब्बी.
नाही तर लॉक आहे ते कानातलं डबे.
डबी तुटली.
शंभू राहू दे की ठेवू, काय करायचं तुम्हाला?
हा खुश झाली दिसायला लागली, लय खुश झाली. हे बघा हे ताईने पाठवलेले आहेत हे.
ते लॉक ते कानातलं तुटल राहू दे बाई.
आणि
काय लिहिलंय?
सगळे सगळे कानातले आवडतील, आवडले तर न- नक्की नक्की कळव. माझं सासर आडस केज बीड आहे. बर बर, आवडलं का नाही नग नक्की सांग.
नक्की आवडलं मला.
हम्म नाही.
हो,
ठुशी तर लय भारी आवडली म्हणा.
ही ठशी तर लय चांगली आहे.
लय आवडली ठुशी तर.
हा.
हम्म
हो, ही सगळं पाठवून दिले ना त्यांनी.
बघा. हो
आणि ते झुमके बी.
हे बघा, सगळे कानातले पाठवून दिलेले आहे साक्षीला आणि साक्षी एकदम खुश झालेली आहे. आणि ही बघा, ही पण कानातले, एवढे कानातले पाठवून दिले.
हे बघा, हे काय म्हणते त्याला?
हम्म
झुमके.
सरपळ्या.
बघा, ती सगळे पाठवून दिलं आहे.
झुमके सरपाळे आहेत.
<laughs> ता ता ता.
छान आहे की, लय लय चांगलं आहे.
हम्म हा हा, अजून एकदा म्हण मनापासून धन्यवाद ताई.
हम्म.
मनापासून मी तुमचं धन्यवाद करते ताई, खूप मला आवडले.
हम्म thank you.
Thank you
हा, काय thank you नाही, thank you.
thank you.
हा, तसं म्हणायचं.
बस का येते मला तेवढं म्हणाय.
हो की, सगळं दिले त्यांनी पाठवून. ते म्हणले होते येते पाठवून.
हा.
हम्म.
हम्म तुला चिठ्ठीवर लिहून घ्या दिलंय, काळजी घे, हा गोळ्या गोळ्या टायमावर खायच्या, बाळाची तब्येत ही चांगली राहते, गोळ्या खायच्या आणि पोट भरून जेवण करायचं, सगळं ह्याच्यावर लिहून दिलंय.
हम्म.
गोळ्या खाते मी टायमावर समधी. हा, बाळाची ती काळजी घेते.
हम्म हेच बरं का. हम्म मग ती ही कर बरं का.
काय
हम्म बघ, येते का नाही वाचाय?
वाचाय
येतंय थोडं थोडं वाच की.
नाही जात आहे मला.
हं,
<laughs>
<laughs> थोडं थोडं येते ना.
नाही ग,
बर.
मस्त आहे बी.
पुन्हा वाचते मी.
हम्म एक नंबर पाठवलंय.
सोन्यासारखं आहे की.
आवडल्या का?
हो, आवडलं की की चांगलं आहे बघा, एवढं मोठं पाठवलंय ताईने.
हे हे हा
साडीवर ठुशी तर लय छान दिसते.
हो.
हम्म.
ठुशी.